एका प्राचीन राज्यात माधवराव नावाचा एक गरीब शेतकरी राहत होता. त्याचे शेत छोटेसे होते, बैल नव्हते. पावसावरच त्याचा उदरनिर्वाह चालत असे. दिवसभर कष्ट करूनही त्याच्या घरात भाकरी भागेना. तरीही माधवराव प्रामाणिक, दयाळू आणि मेहनती होता. एके रात्री तो नदीकाठी बसून आपल्या दुःखाची कहाणी देवाला सांगत होता. तेव्हाच त्याच्यासमोर एक प्रकाशमय हत्ती प्रकट झाला. त्या हत्तीचा देह पूर्णपणे सोन्याचा होता. हत्ती त्याला म्हणाला, मी या जगात लोभाला शिक्षा द्यायला आणि सद्गुणांना साथ द्यायला आलो आहे. तुझं मन स्वच्छ आहे म्हणून मी तुला निवडलं आहे. माझं सोनं तू रोज वापरू शकशील, पण लक्षात ठेव, ते फक्त इतरांच्या भल्यासाठी. जर स्वार्थ केला तर मी कायमचा नाहीसा होईन. माधवराव घाबरला, पण मान्य केलं. दुसऱ्या दिवसापासून सोन्याचा हत्ती रोज त्याला एक सोन्याचा तुकडा देऊ लागला. माधवरावने ते सोनं स्वतःसाठी वापरलं नाही. त्याने गावात विहीर खणून दिली, रस्ते बांधले, शाळा सुरू केली, गरिबांना अन्नधान्य दिलं. गावकरी सुखी झाले. हळूहळू लोकांना शंका येऊ लागली, माधवराव अचानक श्रीमंत कसा झाला? कुठल्या जादूने की कुठल्या वाईट शक्तीने? काही जणांनी मत्सराने त्याच्यावर आरोप करायला सुरुवात केली. एके दिवशी गावचे काही लोभी लोक रात्री त्याच्या घरात घुसले आणि सोन्याचा हत्ती पाहण्याचा प्रयत्न करू लागले. पण जसेच त्यांनी हत्तीला स्पर्श केला, तो धुरासारखा नाहीसा झाला. माधवराव दुःखी झाला. त्याने देवाला विचारले, मी काही चुकीचं केलं नाही, मग माझा सोबती का गेला? त्यावर देवाचा आवाज आला, माधव, हत्तीने तुला सोनं दिलं, पण खरी संपत्ती तुझ्या मनातली दया, करुणा आणि प्रामाणिकपणा आहे. लोकांच्या कल्याणासाठी जे काही तू केलंस तेच अमर आहे. सोनं तात्पुरतं असतं, पण चांगुलपणा कायमचा. त्या दिवसानंतर माधवराव पुन्हा साधं आयुष्य जगू लागला. पण गावातली शाळा, विहीर आणि लोकांच्या हृदयातला त्याचा सन्मान कधीच नाहीसा झाला नाही. कथेतील बोध: खरी श्रीमंती पैशात नसते, ती आपल्या सद्गुणांना असते. स्वार्थापेक्षा परमार्थ मोठा असतो. लोभामुळे जे मिळतं ते टिकत नाही, पण चांगुलपणामुळे आपण कायम आठवले जातो. तर मित्रांनो, कशी वाटली गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.